नमस्कार सर्वांना. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने डाळ बट्टी करणार आहोत. 3 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. एक मोठा चमचा ओवा हाताने क्रश करून घालावा, त्यामुळे ओव्याचा चांगला स्वाद येतो. चवीनुसार मीठ घालावे आणि चपातीच्या पिठापेक्षा थोडासा गोळा घट्टसर मळायचा आहे. 10 मिनिट पीठ एकजीव होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर एक छोटा गोळा घेऊन त्याला तेल लावायचे आहे आणि त्याच्या व्यवस्थित घड्या घालून मग त्याचा परत एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने तेल लावून गोळा तयार करून घेतला की बट्ट्यांना छान लेअर सुटतात. एक मोठी वाटी तुरीची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा तेल घालावे आणि तयार केलेले सर्व गोळे त्यामध्ये सोडून घ्यायचे आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून 3 शिट्ट्या देऊन डाळ आणि ते तयार केलेले गोळे छान शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता डाळ बट्टी किती छान शिजली आहे. आता ते डाळीतले गोळे वेगळे काढून थोडेसे पाणी टाकून धुवून घ्यायचे आहे आणि ते पाणी त्या डाळीमध्येच ओतायचे आहे. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, लसूण, 3-4 कांदे बारीक कट करून परतून घ्यायचे आहे. कांदा थोडा लालसर झाल्यावर अर्धा चमचा हळद, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालावे. 3 टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे, ते पण त्यामध्ये परतून घ्यायचे आहे. टोमॅटो परतून झाल्यानंतर शिजवलेली डाळ त्यामध्ये ओतून घ्यायची आहे आणि 5 ते 7 मिनिट बारीक गॅसवरती डाळ छान उकळून द्यायची आहे. कढईमध्ये थोडेसे तेल तापत ठेवले आहे. हे गोळे थोडेसे थंड झाल्यानंतर सुरीच्या साहाय्याने बारीक कट करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता किती छान लेअर सुटले आहेत बट्टीला.
गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत बट्टी छान तळून घ्यायची आहे. बट्टी तळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती छान लेअर सुटले आहे. तयार आहे अतिशय सोप्या पद्धतीची डाळ बट्टी.